नमस्कार. कधीकधी अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी आपल्याला आयुष्याचा खूप मोठा अर्थ शिकवून जातात, नाही का? आजची ही गोष्ट अशाच एका राजाची आहे, ज्याला पडलेल्या एका विचित्र स्वप्नाने त्याला पापाचा खरा अर्थ आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला. चला तर मग पाप आणि प्रायश्चित्त या गोष्टीतून पश्चातापाची खरी शक्ती काय असते हे जाणून घेऊया. ही कथा सचित्र बालकथाय या संग्रहातून घेतली आहे. खरं तर ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर हा एक महत्वाचा नैतिक बोध आहे, जो अनेक पिढ्यांपासून सांगितला जातोय. या कथेची सुरुवातच एका मोठ्या प्रश्नाने होते. एका राजाच्या स्वप्नात असं नेमकं काय रहस्य दडलं होतं, ज्यामुळे त्याची झोपच उडाली होती? चला तर मग थेट राजाच्या त्या रहस्यमय स्वप्नानेच सुरुवात करूया. झालं असं की राजा भोज यांना एका रात्री एक खूपच विचित्र आणि गूढ स्वप्न पडलं. राजा भोज स्वप्नात पाहतात की एक डुक्कर आहे आणि तेही असं तसं नाही, तर पूर्णपणे घाणीने आणि चिखलाने माखलेलं. ते दृश्य त्यांच्या मनावर अगदी कोरलं जातं.
पुढे काय होतं, तर ते चिखलाने भरलेलं डुक्कर आंघोळ करण्यासाठी एका स्वच्छ नितळ नदीच्या पाण्यात उतरतं. म्हणजे बघा, एकीकडे इतकी घाण आणि दुसरीकडे इतकी स्वच्छता. केवढा मोठा विरोधाभास आहे हा.
आणि इथेच तर खरा चमत्कार घडतो. जेव्हा ते डुक्कर नदीतून स्नान करून परत येतं, तेव्हा ते डुक्कर राहिलेलंच नसतं. त्याचं रूपांतर एका सुंदर, तेजस्वी आणि एखाद्या देवासारख्या पुरुषात झालेलं असतं. या बदलामुळे त्या स्वप्नाचं रहस्य आणखीनच गडद होतं.
साहजिकच आहे, हे अजब स्वप्न पाहिल्यानंतर राजा पूर्णपणे गोंधळून जातो आणि मग त्याच्या मनात त्या स्वप्नाच्या अर्थाचा शोध सुरू होतो. त्या स्वप्नाने राजाची झोपच उडवलेली असते.
सकाळी जाग आल्यावरही राजा भोज यांच्या डोक्यातून ते स्वप्न काही जात नाही. एक डुक्कर, एक नदी आणि मग तो तेजस्वी पुरुष, या सगळ्याचा एकमेकांशी संबंध काय? त्यांना काहीच अर्थबोध होत नसतो. शेवटी ते आपला राजदरबार भरवतात आणि सगळ्या विद्वान मंडळींना बोलावून एकच प्रश्न विचारतात, मला पडलेल्या या आश्चर्यकारक स्वप्नाचा अर्थ काय आहे? आणि इथूनच खऱ्या अर्थाने या रहस्याच्या उलगड्याला सुरुवात होते.
आणि अखेर राजाच्या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची वेळ येते. त्या स्वप्नावरचा पडदा दूर होतो. दरबारात जी शांतता पसरलेली असते ती एका आवाजाने भेदली जाते.
दरबारात जमलेल्या अनेक विद्वानांपैकी एक अनुभवी पंडित पुढे आले आणि त्यांनी राजाला सांगितलं की ते या गूढ स्वप्नाचं स्पष्टीकरण देऊ शकतात.
आणि मग तो विद्वान पंडित स्वप्नातल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ उलगडून सांगतो. तो म्हणतो, महाराज, तुमच्या स्वप्नातला चिखल म्हणजे पाप आहे. ते डुक्कर म्हणजे पापी अवस्थेतील व्यक्ती. ती स्वच्छ नदी म्हणजे प्रायश्चित्त आणि नदीतून बाहेर आलेला तो दैवी पुरुष म्हणजे पापांपासून मुक्त झालेली शुद्ध व्यक्ती.
विद्वानांच्या स्पष्टीकरणातला पहिला भाग खूप महत्वाचा आहे. पाप करणं म्हणजे चिखलात पडण्यासारखं आहे आणि अशी व्यक्ती पशुसमान बनते. किती अचूक रूपक आहे, नाही का?
पण मग येतो आशेचा किरण. विद्वान पुढे सांगतात, परंतु जेव्हा पश्चातापाने ते पाप धुतलं जातं, तेव्हा तीच व्यक्ती पुन्हा देवासारखी पवित्र बनू शकते. म्हणजे बघा, प्रायश्चित्तामध्ये किती मोठी परिवर्तनाची शक्ती दडलेली आहे. तर ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? हा बोध फक्त राजाच्या स्वप्नापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. हीच आहे पश्चातापाची शक्ती. ही कथा म्हणजे फक्त एक दंतकथा नाही, तर ती आपल्याला नैतिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा एक असा मार्ग दाखवते जो कधीच जुना होत नाही. ती शिकवते की आपल्या चुकांमधून बाहेर पडण्याचा मार्ग नेहमीच असतो.
आणि हा शुद्धीकरणाचा मार्ग किती सुंदर दोन पायऱ्यांमध्ये सांगितला आहे. पहिली पायरी म्हणजे पापाची कबुली देणं, म्हणजेच आपण चिखलात पडलो आहोत हे मान्य करणं. आणि दुसरी म्हणजे प्रायश्चित करणं, म्हणजेच पश्चातापाने आपल्या चुकांना सक्रियपणे धुवून काढणं.
या कथेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संदेश हाच आहे की खऱ्या पश्चातापाने आणि प्रायश्चित्ताने कोणतीही व्यक्ती पापाच्या बंधनातून मुक्त होऊ शकते आणि पुन्हा एकदा शुद्धता मिळवू शकते. पण हे सगळं संपवताना एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतोच. पश्चातापाने खरंच प्रत्येक चूक सुधारता येते का, की ह्याच्या सामर्थ्यालाही काही मर्यादा आहेत? यावर नक्की विचार करा.